Hello friends, तर दापोली सिरीजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण जाणार आहोत केशवराज मंदिर, जे की दापोलीमधलं एक प्रसिद्ध मंदिर आहे. या मंदिराला जाण्यासाठी तुम्हाला अंदाजे तीस मिनिटाचा ट्रेक करावा लागतो मित्रांनो. आणि ट्रेक करताना तुम्हाला सुपारीच्या बागा आणि त्यासोबत फणसाच्या पण बागा लागतात. या मंदिरामध्ये एक झरा आहे मित्रांनो आणि त्या झऱ्याचं पाणी या नंदीच्या मुखातून येत राहतं. त्याचबरोबर इतरही गोष्टी आहेत मित्रांनो, त्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर मग कसलाही वेळ न घालवता चला करू या व्हिडिओला सुरुवात. हे मंदिर दापोली ते हर्णे बंदराकडे जो रोड जातो त्या रोडवरती आहे आणि अशा प्रकारची कमान तुम्हाला पाहायला मिळते. तेथून आतमध्ये कच्चा रस्ता आहे आणि याच कच्च्या रस्त्यावरनं दोन ते तीन किलोमीटर आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक छोटंसं गाव लागतं. तिथे वीस ते तीस घरे आहेत आणि येथेच तुम्हाला पार्किंगची पण सोय केलेली आहे. तुम्ही तुमची गाडी येथे पार्क करून नंतर मग पायी ट्रेक पूर्ण करू शकता. आम्ही पण आमची गाडी पार्किंगला लावली आणि मग नंतर आम्ही ट्रेक करण्यासाठी निघालो. जाताना असं काही हॉटेल तुम्हाला पाहायला मिळतं, जे की मानस हॉटेल आहे आणि याच्याच वरती सुपारी अशी वाळत घातलेली होती. त्यानंतर मग आम्ही पुढे ट्रेक करत पुढे पुढे गेलो आणि पुढे काही तिथे बाहेरून काही लोक आलेली होती, जे की पेंटिंग्स करत होती आणि त्यांनी खूपच छान छान प्रकारच्या पेंटिंग्स काढलेल्या होत्या. ते नेचरच्या पेंटिंग करत होते.
रिसॉर्ट्स वगैरे भरपूर आहेत.
एक पाच ते दहा मिनिट चालल्यानंतर हे गाव संपतं आणि मग नंतर तुम्ही या बागेमध्ये प्रवेश करता आणि या बागेमध्ये जा प्रवेश केल्यानंतर हे एक शॉप तुम्हाला पाहायला मिळतं, जिथे की तुम्ही पण पाण्याची बॉटल आणि त्याचसोबत कोकणी जो मेवा आहे तो पण घेऊ शकता. आणि ही जी बाग आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडे आहेत, ज्यामध्ये फणसाचे झाड आणि सुपारीचे झाड तुम्हाला जास्त पाहायला मिळतील. आणि ही जी बाग आहे ती एका प्रायव्हेट माणसाची आहे, सो तुम्ही येथे कसल्याही प्रकारची तोडफोड करू नका. हा संपूर्ण ट्रेक हा अंदाजे तीस मिनिटाचा असून जाताना तुम्हाला उतार आहे, पायऱ्या आहेत आणि उतरल्यानंतर एक ओढा लागतो, त्याच्यावरतून एक ब्रिज आहे आणि तो ब्रिज क्रॉस केल्यानंतर मग पलीकडच्या दिशेने तुम्ही गेल्यानंतर तिथून तुम्हाला चढ आहे. फ्रेंड्स, जर तुम्ही या मंदिराला येण्याचा प्लॅन करत असाल तर मी तुम्हाला सजेस्ट करेल की सकाळी लवकर तुम्ही या मंदिराला या, कारण हे मंदिर अतिशय दाट अशा झाडीमध्ये आहे. त्याचबरोबर ट्रेक पण आहे. जर तुम्ही दिवस मावळाच्या टायमाला आलात तर तुम्हाला येथे प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे मी तुम्हाला रेकमेंड करेल, जर तुम्हाला यायचं असेल तर सकाळी लवकर या, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टींचा आनंद घेता येईल आणि त्याचबरोबर दिवस मावळण्यापूर्वी तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला पोहोचता येईल. आणि फायनली आपण मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत मित्रांनो. आणि मंदिराच्या बाहेरच या ज्या मावशी आहेत कोकम सरबत त्यासोबतच लिंबू सरबत घेऊन बसलेले असतात आणि येथे तुम्ही आल्यानंतर नक्कीच हे ट्राय करा. मी कोकम सरबत घेतलं होतं, जे मला खूपच छान वाटलं.
कोकम सरबत पिऊन झाल्यानंतर मग आम्ही मंदिराच्या दिशेने निघालो आणि हे अशा प्रकारे बाहेरून मंदिर दिसतं, जे की पूर्ण बागेमध्ये आहे, ज्यामध्ये सुपारी आणि फणसाची झाडे आहेत. मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर उजव्या दिशेला एक तुम्हाला कुंड पाहायला मिळतो. हाच तो छोटासा कुंड आहे मित्रांनो, ज्यामध्ये तुम्हाला पाणी दिसू शकतं आणि हे पाणी या नंदीच्या मुखातून येतं. या नंदीच्या मुखातून येणारं हे पाणी हे झऱ्याचं पाणी असून येथे कसल्याही प्रकारचं नळ वगैरे नाहीये आणि वरती जे डोंगर आहेत त्यातून एक झरा आहे आणि त्या झऱ्याचं पाणी या मुखातून येतं. सो आम्ही पण तेथील पाणी ट्राय केलं, मी तिथलं पाणी पिलं, मला खूपच छान वाटलं आणि नक्कीच तुम्ही पण हे पाणी ट्राय करू शकता, हे सेफ आहे पिण्यासाठी. आणि नंतर मग आम्ही मंदिराच्या आतमध्ये गेलो. मंदिराचं असं प्रकारचं काही बांधकाम आहे मित्रांनो आणि आतमध्ये सुंदर अशी श्री केशवराज यांची काळ्या दगडाची मूर्ती आहे. दर्शन करून बाहेर आल्यानंतर अगदी समोर डाव्या बाजूला तुम्हाला गणपतीचं एक मंदिर पाहायला मिळेल, ज्याचं की बांधकाम आणखीन पूर्ण झालेलं नाहीये. येथे एक छोटी गणपतीची मूर्ती आहे. तेथील दर्शन घेऊन मग मी प्रदक्षिणा मारण्यासाठी मंदिराच्या बाजूने निघालो आणि प्रदक्षिणा मारताना तुम्हाला येथील जी झाडे आहेत, सुपारीची झाडं आणि ती सर्व जी बाग आहे ती तुम्हाला उत्तमरित्या पाहायला मिळते. त्यानंतर मग थोडा वेळ आम्ही मंदिरामध्ये बसलो आणि नंतर मग आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. आम्हाला आणखीन ट्रेक करून परत जायचं होतं. तर या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत मित्रांनो आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण दापोलीजवळ असलेल्या आंजर्ले येथील कड्यावरच्या गणपतीला जाणार आहोत. तेथे आपण दर्शन घेणार आहोत. हे खूप सुंदर असं गणपतीचं मंदिर आहे आणि दापोलीमध्ये आल्यानंतर या मंदिराला तर गेलंच पाहिजे, कारण की हे मंदिर खूपच सुंदर आहे. I hope मित्रांनो तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल. जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.